नगरपालिकेच्या निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे आणि प्रचारालाही जोरदार वेग आलेला आहे. मात्र यामध्ये काही मुद्दे प्रामुख्याने गाजता आहे आणि काल VAIJAPUR चे जाफर खान, खरं तर येथे एकेकाळी पत्रकार देखील राहिलेले आहेत, त्यांनी एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमुळे बराच हल्लाखोळ माजला. त्यांचं त्या पोस्टमध्ये नेमकं म्हणणं काय होते आणि त्यांनी ती पोस्ट नंतर डिलीट का केली हे जाणून घेण्यासाठी आपण जाफर भाई यांच्याकडे आलो आहोत. भाई, ती नेमकं पोस्ट काय होती आणि तुम्हाला काय म्हणायचं होतं आणि तुम्ही ती पोस्ट का डिलीट केली?
माझा म्हणायचा उद्देश एकच मेसेज द्यायचा होता समाजाला, माझ्या समाजाला, VAIJAPUR वासियांना, का आता प्रचार सुरू झालेला आहे आणि प्रचार जे आहे तर मुद्द्यावर होणार आहे. मुद्दा विकास कामाबाबती करायला पाहिजे असा माझा म्हणणं होता. आणि जे आहे तर मी जे पोस्ट टाकली तर काही जाती भेद हे जे तर निर्माण होऊ नये म्हणून ते हिशोबाने मी पोस्ट टाकली होती. आणि आज जे आहे तर खुलासा देतो आहे मी की जे बी प्रतिक्रिया मला भेटली फेसबुकवरती, खूप चांगला मला जे आहे तर ते समर्थन भेटला, खूप लोकांनी पाहिलं, मला शाबाशी दिली. तर मी चुकीचं काही बोललो नाही, परंतु आता सध्या परिस्थिती अशी आहे का माझा जे प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 3, त्याच्यामध्ये जे आहे ना ते खूप जे आहे तर समोरचे लोक जातीवर आणि जे आहे तर पैशाची उधळपट्टी करणारे करू राहिल्यात.
बरं, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं? म्हणजे तुम्ही ज्या पैशाबाबत त्यामध्ये उल्लेख केला होता की पैशातही लोकांना आमिष दिलं जात आहे, आत्तापासूनच सुरुवात झाली, नेमकं त्याबाबत खुलासा काय होता नेमकं केलेला तुम्ही?
तर पैशाचं माझ्या वार्डमध्ये प्रभागमध्ये जे आहे तर पैसेवाले उभे आहे,
खुलेआम पैसे वाटले जात आहे,
खुलेआम पैसे वाटले जात आहे. मी म्हणतोय, माझ्या डोळ्यांनी बघितलं मी सिद्ध करून टाकीन. अरे तुम्ही विकासावर बोला ना, जातीवर कशाला जातात तुम्ही? विकासावरती बोला, काय प्रोग्रेस झाली. आमदार रमेश बोरनारे सर आमदार यांनी काय काय नाही की मुस्लिम समाजासाठी खूप दिलं हो. 312 कोटीमधून आम्हाला 22 कोटी मुस्लिम समाजाला दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो, दर्गा बेसमध्ये जे आहे तर कमान दिली, दर्गा बेस कब्रस्तानसाठी रोड केलेला आहे, जनाजा नमाजासाठी जे आहे तर त्यांनी.
नाही, पण असं कोण म्हणलं की आमदार बोरनारे यांच्या पाठीशी मुस्लिम समाज नाही? कारण काल आम्हाला रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजही पाहायला मिळाला.
आता तुम्हाला सांगतो, खूप छान विषय काढला तुम्ही. मुस्लिम समाज पूर्ण बोरनारे आमदार साहेबाचे पाठीशी आहे आणि जे आहे तर संजूभाऊ बोरनारे ते 100%, 100% नाही 1000% ते आमदार होणार आहे, म्हणजे होणार आहे. लोकांना बदल पाहिजे, लोकांना
का बदल पाहिजे? 5 वर्षात विकास झाला नाही का मागच्या?
काय विकास झाला दिसत आहे. 5 वर्षामध्ये जे आहे तर आमदार साहेबांनी विकास केलेला आहे.
नगरपालिकेने केला नाही?
नगरपालिकेने काय केला त्यांनी जे आहे तर आत्ता 6 वर्ष, कमीत कमी 6 महिने झाले, 1 वर्ष झाले असं ते कर्मचारी त्यांना पगार नाही भेटले साहेब, त्यांना बोनस नाही भेटलेला आहे. ते इतके परेशान झालेले. नगरपालिकाचे कर्मचारी, सफाई कामगार, त्यांना बोनस नाही भेटलेला आहे, पगार नाही झालेली आहे, ते रडत आहे ते लोक. काय विकास झाला? विकास म्हणजे कोणाला म्हणतात? विकास सर्व धर्मीय, मुस्लिम, हिंदू समाज, सगळं कोळी, माळी, तेडी, त्यांचा विकास झालेला आहे. VAIJAPUR शहराचा विकास झालेला आहे. तुम्ही रोड बघा, तुम्ही जे सभागृह बघा, मंदिर बघा, मस्जिद बघा, दर्गा बघा. मुस्लिम समाजासाठी जे तर जनाजीची नमाजचा ते 1 करोड रुपये दिलेलं आहे, कमान बनवलेली आहे. आमच्या समाजाला जे तर अरबी स्कूलला, मदरशाला त्यांनी पैसे दिलेले आहे.
बरं, तुम्ही एका मागे एका प्रभागाचा मतदानातल्या याद्यातला घोळ समोर आणला होता, त्याचं काय झालं?
तेच लोक त्यांचेच जे तर नातेवाईक, दुबार नाव, डबल टिबल नाव, बोगस नाव, हेच लोक आहेत जे समाजाची जे तर समोर ठेवून सुपारी घेतात आणि हिंदू मुस्लिम करतात. हेच ते लोक आहे. त्यांनी सांगायला पाहिजे लोकांना, मुस्लिम समाजाला सांगायला पाहिजे की सरनी, आमदार साहेबांनी किती विकास केला यार. 22 कोटी कोणी आमदारांनी नाही दिला साहेब. 25-30 वर्ष झाले कोणी आमदारांनी नाही दिला. मी सांगतो, मी बघितलेलं आहे, खूप विकास झालेला आहे. विकासावरती बोलायला पाहिजे आणि डेव्हलपमेंटवरती बोलायला पाहिजे. हिंदू मुस्लिम करून दोन समाजाला जे येतं वाटून हे चांगली गोष्ट नाही आहे.
यात समाजाचं हित किंवा पूर्ण शहराचं हित नाही?
हां,
यामध्ये संपूर्ण शहराचा आणि याचा काही प्रॉब्लेम होतोय का? यामध्ये जातीय भेद निर्माण होतोय का?
नाही होणार नाही. आम्ही हिंदू मुस्लिम एक आहो, आम्ही राहणारच. आम्ही सर्व मिळून हिंदू मुस्लिम जे आहे ना विकासाचे पाठीशी उभे आहे. तुम्हाला सांगतो, विकास, डेव्हलपमेंट याच्या पाठीशी उभे आहे. आणि लोकांना कळलं आता, समजून त्यांना जे येतं त्यांना माहीत पडलं का जे येतं काही आमचे समाजाचे जे लोक आहे त्यांना समजलं की जे येतं आपल्याला जे आहे ना लोक टार्गेट करून आपले नावावरून समाजाला पुढे ठेवून जे येतं ते आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे.
समाजाला बळी पडणार नाही?
नाही, हे नगर परिषद VAIJAPUR नगर परिषद 2025 पूर्ण तुम्हाला सांगतो, एक हाती सत्ता येणार आहे VAIJAPUR नगर परिषदमध्ये. संजू भाऊ नगराध्यक्ष होणार म्हणजे होणार. बदल पाहिजे लोकांना, तुम्हाला सांगतो, बदल पाहिजे. ठरवलं लोकांनी.
तुम्ही ज्या शिवसेनेची बाजू घेऊन खरं तर बोलताय, त्यांनी काय केलं हो 5 वर्षात?
तुम्हाला सांगतो, बुकलेट आहे माझ्यापाशी आणलेली आहे बुकलेट, त्यांचे विकास कामाची पावती आहे, लेखाजोखा सर्व आहे बुकलेटमध्ये. आणि नाही कोणाला विश्वास बसत नसन तर तुम्ही वैजापूरचा सर्वे करा, बघा विकास किती झालेला आहे. याच्या अगोदर पहिले रोड झालेले होते का? मुस्लिम समाजाला कुणी दिलं होतं का? शादी हॉल दिला होता का? मुस्लिम समाजाला मदरशाला कोणी पैसे दिले होते का? कोणत्या आमदारांनी दिले? हे आमदारांनी दिले ना. तर माझ्या समाजाचा असा एक विनंती आहे, माझ्या समाजाला, मुस्लिम समाजाला एक विनंती आहे, हात जोडून कमीत कमी समोर या आणि जे आहे तर आमदार बोरनारे साहेबांचा जे आहे ना आभार व्यक्त करा कमीत कमी. मी इतकंच म्हणणार आहे माझ्या मुस्लिम बांधवांना आणि माझ्या समाजासाठी इतकंच माझा मेसेज आहे का कमीत कमी आभार व्यक्त करा आमदाराचा. आणि त्यांचा भाऊ एकदम नितळ आहे हो, इतका मनमिळवू माणूस आहे. तुम्हाला सांगतो, सर्वांचं काम होणार आहे, आणखीन विकास होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणे विकास होणार आहे. तुम्हाला सांगतो, आम्हाला जे आहे ना खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. आणि सगळे मुस्लिम समाज, सर्व मुस्लिम समाज आम्ही जे आहे तर दुवा करू राहिले का आमदार बोरनारे सर यांचे बंधू संजय भाऊ बोरनारे हे नगराध्यक्ष झाले पाहिजे आणि ते होणारच आहे. आम्ही खूप जे आहे तर काळजी घेऊ आणि आम्ही प्रयत्न करू का ते नगराध्यक्ष व्हा. आणि
माझा सहकारी सौरभ सोबत Nitin Thorat, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.